आताची महत्त्वाची बातमी आहे. अमरावतीमध्ये पाकिस्तानमधून धमकीचे कॉल आले आहे. +92च्या नंबरवरून व्हॉट्सअपवरती चार वेळा ऑडिओ कॉल आली असल्याची माहिती आहे. नांदगाव पेठच्या कंपनीतील कर्मचारी आणि कारखाना बॉम्ब उडवून देण्याची धमकी देण्यात आली आहे. सर्वात मोठी बातमी आहे. घाबरलेल्या कर्मचारी यांनी नांदगाव पेठ पोलिसांना या घटनेची माहिती दिली आहे. तर तात्काळ घटनेचा तपास सुरू झालाय. अमरावती शहर आणि ग्रामीण पोलीस हाय अलर्टवर आहे. अमरावती पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी आवाहन केले आहे की अनोळखी नंबरवरून कॉल आल्यास न उचलण्याच्या त्यांनी सूचना दिल्या आहेत वर अफवांवर विश्वास ठेवून असं सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. अमरावती शहर पोलिसांची सोशल मीडिया अकाउंटवरती करडी नजर असणार आहे.
आज सकाळी 10 वाजताच्या दरम्यान प्रशांत पंचानन ठाकूर, राहणार हे ओरिसाचे आहेत आणि MIDCमध्ये व्हेरिटो फॅक्टरीमध्ये काम करतात, वर्कर आहे. यांना आज 10 वाजताच्या दरम्यान सकाळी कॉल आला, व्हॉट्सअप कॉल आला त्यांच्या पर्सनल मोबाईल नंबरवर की मैं पाकिस्तान आर्मी से बोल रहा हूँ और दिल्ली और तीन चार ठिकाणी बॉम्ब ब्लास्ट करने वाले हैं, बम से उड़ाने वाले हैं. तर अशी कॉल आल्यावरून तो घाबरला आणि ती माहिती त्यानं त्याच्या मित्राला दिली. नंतर दोघांनीही पोलीस कंट्रोलला कॉल केला 112वर की त्यांना असा असा कॉल आला. पोलीस कंट्रोलला माहिती झाल्यानंतर आम्ही तात्काळ त्या ठिकाणी बीट मार्शल आणि CR mobile रवाना केले, तसेच DO रवाना केले. त्यांना आपण पोलीस स्टेशनला घेऊन आलो आणि पोलीस स्टेशनला इन्क्वायरी केली. तर त्यांच्याकडून आपण ज्या मोबाईलवरून व्हॉट्सअप कॉल आला होता तो व्हॉट्सअप नंबर आपण प्राप्त केलेला आहे आणि त्याची आपण चौकशी करत आहोत. यामध्ये माननीय zone 1 sir, DCP Sagar Patil sir, माननीय फ्रेझरपुरा पोलीस आयुक्त, उपायुक्त, फ्रेझरपुराचे ACP sir Pundkar sir पण आले आहे, त्यांनी पण माहिती घेतली. तसेच ATC, IB, CID, crime branch हे सर्व या प्रकरणामध्ये माहिती घेत आहेत, तपास करत आहेत.
सर, हा नंबर 92+ असल्याची माहिती समोर येत आहे, म्हणजे पाकिस्तानवरूनच हा कॉल आला आहे याचं निष्पन्न झालं आहे का?
बरोबर आहे. आपल्याला जो नंबर भेटला तो +92 पासून सुरुवात आहे आणि सायबर पोलिसांच्या मदतीने याबाबतची माहिती घेण्यात येत आहे.
केंद्रीय गृह मंत्रालयाला सुद्धा माहिती देण्याची माहिती मिळाली आहे.
बरोबर, आम्ही पोलिसांवरून SBला आम्ही रिपोर्ट करणार आहोत, केलेला आहे आणि माननीय CP कार्यालयाकडून ती माहिती देण्यात येईल.
काही दिवसा अगोदरच मंत्रालयाच्या वतीने आवाहन करण्यात आलं होतं की मात्र नागरिक तरीही अशा घटनांना सामोरे जातात. आपण काय आवाहन करायला याबद्दल नागरिकांना?
याबद्दल एवढं सांगता येईल की नागरिकांनी कोणताही कॉल आला अनोळखी तर पॅनिक न होता त्याला संयमाने रिस्पॉन्स करा, पोलिसांना इन्फॉर्म करा आणि हे सर्व पॅनिक न होता सिच्युएशन हँडल केली पाहिजे.
समोरची कारवाई.
कशा पद्धतीचे राहील आता?
आपण यामध्ये 351(4) आणि 352 BNSनुसार NC दाखल करत आहोत आणि नंतर त्यामध्ये मान्य कोर्टाची परवानगी घेऊन पुढील तपास करू.